नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी बऱ्याच महिला ह्या घरी बसून या ठिकाणी असतात किंवा त्या ठिकाणी कुठल्याही क्लास किंवा इतर ठिकाणी त्या जाऊ शकत नाहीत. तसंच बऱ्याच महिला या ठिकाणी वेगवेगळ्या जॉबवर असतात. तुम्ही अंगणवाडी, बऱ्याच महिला ह्या अंगणवाडी सेविका असतात. त्यांना त्या ठिकाणी अभ्यास करायला वेळ मिळत नाही, कारण की एकतर त्यांचे मुलं असतात, बाळं असतात, तसंच त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये सुद्धा काम करायचं. नेमकं या ठिकाणी त्यांना लेक लाडकी जी योजना आहे त्या योजनेमध्ये सुद्धा काम करायचं आणि ह्या अशा सगळ्या गोष्टी सांभाळून तुम्हाला या ठिकाणी अभ्यास सुद्धा करायचा आहे. तर हा अभ्यास आपण कशा पद्धतीने करता येईल याच्यासाठी आपण आज या ठिकाणी खास काय माहिती पाहणार आहे. बाकी अभ्यासक्रम काय, पुस्तक यादी काय, हे सगळे वेगवेगळे व्हिडिओज मी या ठिकाणी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत आणि आपण ते सर्वांनी पाहिलेले सुद्धा आहेत. तर आज आपण खास पाहणार आहे की तुम्हाला या ठिकाणी स्वतः अभ्यास करून कशा पद्धतीने यश या ठिकाणी मिळवता येईल, तुमचं अभ्यासाचं नियोजन तुम्हाला कसं करता येईल आणि एकाच प्रयत्नामध्ये, तुमच्या एका प्रयत्नामध्ये आणि आमच्या साथीनं तुम्हाला ही पोस्ट कशी मिळवता येईल याची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. प्रत्येकाला माहिती आहे की सगळेजण अभ्यास करून यशाच्या शिखरापर्यंत तर जातात, मात्र कोणी 1 गुण, कोणी 2 गुण, कोणी 3 गुणानं या ठिकाणी ती स्पर्धा परीक्षा क्रॅक करू शकत नाही. अशी जी पाळी आहे ही तुमच्यावर येऊ नये म्हणून यासाठी खास करून मी हा व्हिडिओ या ठिकाणी जे घरी आहेत किंवा जॉब करत या ठिकाणी अभ्यास करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी मी काय घेऊन आलेला आहे. तर या ठिकाणी आपण वेळही न गमावता पाहणार आहोत की ज्या ठिकाणी जे व्यक्ती या ठिकाणी जॉब करतात साधारणतः त्यांचे 8 तास जॉबचे, 2 तास त्या ठिकाणी जाणं येणं म्हणजे 10 तास त्यांचे जातात. तसंच घर कामामध्ये 4 ते 5 जातात आणि 6 ते 7 तास फक्त त्यांना झोप मिळतं. म्हणजे साधारणतः या ठिकाणी त्यांच्याकडे जर विचार केला तर 24 तासापैकी 22 तासच त्यांचे त्या ठिकाणी वर्किंग मध्ये जातात. बिचाऱ्या महिला त्या ठिकाणी 6 ते 7 तास फक्त त्या ठिकाणी झोपतात. 12ला झोपले की 6 वाजता परत त्यांना उठून कामं करावं लागतात. तर अशा वेळेस या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त फक्त 3 तास या ठिकाणी आपल्याला उरतात. काही महिला या ठिकाणी जर छोट्या म्हणजे कमी वेळेची जर त्या ठिकाणी जॉब करत असतील, उदाहरणार्थ अंगणवाडीच्या महिला, त्यांना या ठिकाणी त्यांचा जवळपास 6 तासाचा जॉब असतो, म्हणजे हे 4 तास आणि हे 3 तास, साधारणतः त्यांच्याकडे 6 ते 7 तास, किती 6 ते 7 तास या ठिकाणी दिवसाला मिळतात अभ्यासाचे. तर त्या 7 तासामधला सुद्धा 1 तास त्यांना जेवण वगैरे जर मोजलं तर तुमच्याकडे फक्त 6 तास उरतात. किती? फक्त 6 तास उरतात. या 6 तासामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या संधीचं सोनं करू शकता. त्या 6 तासाचं अभ्यासाचं योग्य जर तुम्ही नियोजन केलं तर तुम्हाला ही पोस्ट मिळवणं अजिबात कठीण जाणार नाही. तर या अभ्यासाचं नियोजन करण्यासाठी आपण तुमचं जे दिवस आहे त्या दिवसाचं मी मागे सुद्धा या ठिकाणी आपण व्हिडिओ बघितला असेल, बऱ्याच लोकांनी या ठिकाणी फॉलो केलेला आहे आणि त्या फॉलो केल्यामुळे आज त्या ठिकाणी त्या बऱ्याच महिलांचं अंगणवाडी सुपरवायझर म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये साधारणतः 23 जिल्ह्याचे रिझल्ट लागलेले आहेत. त्या ठिकाणी काही जिल्ह्यांचं अजून जॉईनिंग बाकी आहे, मात्र त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. बऱ्याच महिलांचं त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे. काही जिल्ह्याची जॉईनिंग बाकी आहे, काही जिल्ह्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे, काही जिल्ह्याचं 1-2 जिल्ह्याचं अजून मेरिट लिस्ट बाकी आहे आणि बाकी पेसाचं तर संपूर्ण रिझल्टच बाकी आहे. तर अशा महिलांनी या ठिकाणी जॉब करत सुद्धा पोस्ट सांभाळली. काही आपल्या अशा महिला आहेत की ज्यांचं डिलिव्हरी सुद्धा म्हणजे प्रेग्नन्सी सॉरी परीक्षेच्या अगोदर फक्त काही महिलांची तर 15 दिवस अगोदरच डिलिव्हरी झाली होती. अशा कंडिशनमध्ये सुद्धा त्यांनी अभ्यास केला, अशा कंडिशनमध्ये सुद्धा त्यांनी पेपर सोडवला. अशा बऱ्याच महिलांचं मनोगत या ठिकाणी आपल्याकडे आहे. तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी करू शकलं तर तुम्ही का नाही करू शकत? तर तुम्ही हे कधीही करू शकता. तुम्हाला दिवसाचे फक्त 6 तास पाहिजे. किती तास पाहिजे? 6 तास पाहिजे. या 6 तासामध्ये मग तुम्ही अंतर्गत असू द्या किंवा तुम्ही सरळ सेवेची तयारी असू द्या, सरळ सेवेची तयारी करणाऱ्या महिला या ठिकाणी त्या अंगणवाडीच्या मध्ये सुद्धा त्या ठिकाणी जात नसतात, त्यामुळे त्यांना वेळ हा जास्त मिळू शकतो. तर या ठिकाणी फक्त 3 महिने, किती 3 महिन्याचा योग्य अभ्यास करून तुम्ही ही पोस्ट मिळवू शकता. मात्र या ठिकाणी एक गोष्ट अशी आहे की सेल्फ स्टडी आणि कुठले तरी क्लास जॉईन करणे या दोन मध्ये काय फरक आहे तो सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. बघा, या ठिकाणी सेल्फ स्टडी जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला एकट्याच व्यक्तीला त्या ठिकाणी अभ्यास करावा लागतो. तुमच्याकडे भरपूर असे पुस्तकांचा साठा त्या ठिकाणी असेल याची गॅरंटी नाही. बऱ्याच महिलांनी अजूनही पुस्तक घेतले नाही, त्यांनी पुस्तकं घ्यायचे आहेत. पुस्तकं कोणते पाहिजे त्याचा व्हिडिओ मी त्या ठिकाणी टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी काय करायचा आहे, पाहायचा आहे. तर या ठिकाणी सेल्फ स्टडी करता करता आपल्याला त्या ठिकाणी सर्व वेगवेगळ्या अभ्यासाचं साहित्य गोळा करणं हे कठीण जातं. उदाहरणार्थ जर एखादा क्लास लावला, डबल अकॅडमी तुम्ही बॅच जर जॉईन केली तर चालू घडामोडीचं काम जे असते, चालू घडामोडीचे शिक्षक त्या ठिकाणी करतात. ICDSचं जे काम आहे, मी गेले 4 वर्ष आले त्या ठिकाणी त्याचं मटेरियल तयार केलेलं आहे, नोट्स तयार केलेले आहे, त्यामध्ये कोणकोणते घटक येतात, काय काय घटक येतात त्याची संपूर्ण माहिती मिळवली, त्याचा पूर्ण अभ्यास केलेला आहे गेले 3 वर्ष आले, जेणेकरून माझ्या अभ्यासाचा तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार. गणित बुद्धिमत्तासाठी पुंडे सरात गेले 8 वर्ष आले या ठिकाणी शिकवत आहेत, जवळपास 15 पासून 8-9 वर्ष त्यांना त्या ठिकाणी त्याचा जो अनुभव आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी शॉर्ट ट्रिकच्या माध्यमातून कमीत कमी वेळामध्ये योग्य पद्धतीनं द्वारे त्या ठिकाणी समजून तुम्हाला सांगू शकतात. आपल्या रवीना मॅडम आहेत त्या सुद्धा बुद्धिमत्ता तुम्हाला त्या पद्धतीने शिकवू शकतात. तर अशा वेगवेगळ्या अनुभवाच्या माध्यमातून तुम्हाला जे शिक्षण तुम्हाला एखादा अभ्यास करण्यासाठी जर 10 तास लागत असतील तर या सर्वांच्या मदतीने तो अभ्यास तुमचा 3 ते 4 तासात होतो आणि तुम्हाला हा अभ्यास कमीत कमी वेळामध्ये वाचण्यासाठी किंवा कमीत कमी वेळा होण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला तुम्ही बॅच जॉईन करू शकता, जेणेकरून तुमचा जो यश मिळण्याचा जो तुमचा डिफरन्स असतो, 4 मार्क 5 मार्काने काही जणांची पोस्ट जाते, काही जणांची अक्षरशः मी तर या ठिकाणी एवढं भावूक झालो होतो की बऱ्याच महिलांना एक जी जागा होती त्या ठिकाणी 130 मार्क होते 2 महिलेला, एका अंगणवाडी सुपरवायझरसाठी दोघींना सुद्धा 130 मार्क होते. कदाचित तुमच्यापैकी त्यापैकी कोणी जर व्हिडिओ पाहत असेल तर कमेंट तुम्ही नक्की करा. पण त्यांचं वय मोठं होतं. आता निसर्गाचा नियम आहे, ज्यांचं वय मोठं होतं त्यांचं त्या ठिकाणी काय झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे आणि सेम मार्क मिळून सुद्धा त्यांचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालं नाही. त्याचं कारण काय की त्यांचं वय लहान होतं. आता वय लहान असणं हा निसर्गाचा नियम आहे. मोठ्या व्यक्तीला नेहमीच त्या ठिकाणी प्रिफरन्स दिला जातो, म्हणून त्यांना त्या ठिकाणी जॉईनिंग दिलेलं आहे आणि यांचं या ठिकाणी परत तुमच्यासोबतच कदाचित व्हिडिओ बघत असतील. तर अशा काही महिलांसाठी आपण खास एक स्पेशल एक आपली या ठिकाणी रेग्युलर बॅच आपली आहे आणि एक आपली या ठिकाणी स्पेशल मेंटरशिप बॅच आहे. ज्या स्पेशल मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स केलं जातं, कोणते टॉपिक वाचायचे, काय टॉपिक वाचायचं, कशा पद्धतीने वाचायचं. उदाहरणार्थ आजचा जर वार असेल तर आज सकाळी काय वाचायचं, दुपारी काय वाचायचं, संध्याकाळी काय वाचायचं, 6 तासाचं तुमचं अभ्यासाचं नियोजन पूर्ण वर्षभराचं सुद्धा त्या ठिकाणी आम्ही करून देत असतो. त्याच्यामध्ये पहिलं रिव्हिजन तुमचं किती दिवसाचं असेल, दुसरं रिव्हिजन कसं असेल, तिसरं रिव्हिजन कसं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आणि त्या प्रत्येक टॉपिकच्या नोट्स प्रत्येक सर्व त्या ठिकाणी तुम्हाला रेग्युलर बॅचमध्ये सुद्धा आणि पर्सनल गायडन्सची जी असेल मेंटरशिप बॅच त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. तर तुम्ही त्या बॅचची चौकशी करू शकता, तुमच्या समोर नंबर दिलेला आहे. तर आता या ठिकाणी आपण अभ्यास कसा करायचा त्याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. तुमच्याकडे 6 तासाचा कालावधी उपलब्ध आहे. आपल्याला एकूण जर विषय म्हणसाल तर त्या या ठिकाणी एकूण आहे विषय मराठी, नंतर तुम्हाला या ठिकाणी आहे विषय इंग्रजी, तसंच तुम्हाला या ठिकाणी बुद्धिमत्ता विषय आहे, बुद्धिमत्ताचे जास्त प्रश्न येतात आणि गणित सुद्धा विषय आहे. जर तुम्ही या ठिकाणी सरळ सेवेची तयारी करत असाल तर तुम्हाला GK हे जास्त प्रश्नाचं असते आणि अंतर्गत असाल तर ICDS नावाचा तुम्हाला या ठिकाणी विषय असतो की जो या ठिकाणी तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी काय असतो ठरवत असतो. काय ठरवतो, सिलेक्शन ठरवतो. तुम्हाला अभ्यासाबद्दल कुठलाही डाऊट असू द्या, तुम्ही या ठिकाणी माझ्याशी बोलू शकता, एनी टाइम बोलू शकता. फक्त माझं लेक्चर त्यावेळेस असायला नको किंवा मी रेकॉर्डिंग मध्ये बिझी नसेल तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही बोलू शकता. तर या ठिकाणी हे 6 विषय आहेत. या 6 विषयाचा आपल्याला दररोजचे 2-2 तास या ठिकाणी द्यायचे आहेत. 2 तास, 2 तास, 2 तास. आता या ठिकाणी काही महिलांचा जॉब हा सकाळच्या ड्युटीचा असतो, काही महिलांचा जॉब हा दुपारच्या ड्युटीचा असतो. एखादी शेतात काम करणारी जर महिला असेल तर ती साधारणतः 9 ते 5 ती शेतामध्ये जाते, 9 ते 6 म्हणजे सकाळी 7 वाजतापासून ती बिझी होते. तर अशा वेळेस त्या महिलेला सकाळचे 4 ते 6 उठून अभ्यास करावा लागेल. कसा, लहान म्हणा आम्ही सुद्धा लहानपणी 4 ते 6 अभ्यास केलेला आहे आणि खरंच सकाळचा जो अभ्यास आहे, दुपारचा 4 तासाचा अभ्यास तर सकाळचा 2 तासाचा अभ्यास हा त्या ठिकाणी होऊ शकतो. मग अशी महिला पहिली शिफ्ट सकाळी 4 ते 6 AM ती अभ्यास करू शकते. नंतर त्या ठिकाणी परत ती महिला रात्री 8 ते 12 पर्यंत त्या ठिकाणी अभ्यास करू शकते किंवा 7 ते 12 पर्यंत त्या ठिकाणी अभ्यास करू शकते. अशा प्रकारे 4 तास किंवा 7 ते 9, परत या ठिकाणी 9 ते 11 किंवा 9 ते 12 अशा प्रकारे त्या ठिकाणी ती अभ्यास करू शकते. किंवा ज्या महिलेला या ठिकाणी सकाळचा जॉब असतो, नंतर तिला 4 वाजतापासून सुट्टी भेटते, नंतर ती महिला कदाचित 4 ते 6 इथं अभ्यास करू शकते, 6 ते 8 पर्यंत तिचा परत काम, परत 8 ते 10. म्हणजे साधारणतः सांगायची कन्सेप्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या दिवसात जेवढं पण तुम्हाला वेळ मिळत असेल, 6 तास जर मिळत असेल तर त्या 6 तासाचे विभाजन 2-2 तासाचे 3 स्लॉटमध्ये करा. काय करा, 3 स्लॉटमध्ये करा. आणि सांगितल्याप्रमाणे एक आठवडा तुम्ही मराठीचा अभ्यास करा, दुसऱ्या आठवड्यात इंग्रजीचा, तिसरा आठवडा मराठी, चौथा आठवडा इंग्रजी, पाचवा आठवडा मराठी, सहावा आठवडा इंग्रजी, सातवा आठवडा मराठी, आठवा आठवडा इंग्रजी. अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर एका आठवड्यामध्ये तुमचा 3 विषयाचा अभ्यास होतो, मराठीचा, बुद्धिमत्ताचा आणि जीकेचा. परत पुढच्या आठवड्यामध्ये इंग्रजीचा, गणिताचा आणि ICDSचा. तर अशा प्रकारचा तुमचा काय होतो त्या ठिकाणी अभ्यास होतो. आणि अशा तऱ्हेनं साधारणतः 3 महिन्यामध्ये तुमचं एक रिव्हिजन हे कंप्लीट होते आणि चौथ्या महिन्यामध्ये तुमचं सेकंड रिव्हिजन लागते आणि सेकंड रिव्हिजन मध्ये तुम्ही परफेक्ट त्या ठिकाणी होऊन जाता. पण कधी जर तुम्ही एकही तुमचा दिवस मिस केला नाही, तुम्ही जर 2 दिवस कुठे बाहेर गावी गेला किंवा 2 दिवस तुम्हाला अभ्यास करणं झालं नाही तर तुमचं नियोजन विस्कळीत जाईल आणि ज्याचं नियोजन योग्य त्याचं सिलेक्शन नक्की होईल. आता या ठिकाणी हे तुम्ही नियोजन करणार, परंतु तुमच्याकडे अभ्यासाचं साहित्य असणं आवश्यक आहे. तुम्ही जर पुस्तकं जर पहिल्यांदा वाचले नसतील तर पुस्तक वाचा आणि ज्यांनी आता पहिल्यांदा अभ्यास केलेला आहे, आता तुम्हाला तुमचे वरचे लेवलचे मार्क वाढवायचे आहेत, तुम्हाला वेळ कमी आहे कारण की तुम्ही जॉब करत आहे, तुम्ही अंगणवाडीमध्ये जात आहे, तर अशा वेळेस तुमच्यासाठी उपयुक्त अशा नोट्स आपण तयार केलेल्या आहेत. ह्या नोट्स सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता, टेस्ट सिरीज सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता की जेणेकरून कमीत कमी वेळात तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स त्या ठिकाणी मिळू शकतील. तर आशा करतो अशा पद्धतीने तुम्ही तुमचं बुद्धिमत्ताचे सुद्धा पहिला, तिसरा, पाचवा आठवडा, आता या ठिकाणी आहे जीके. आता जीके विषयाचं काय करायचं तर पहिला आठवडा तुम्ही या ठिकाणी भूगोलचा अभ्यास करायचा, दुसरा आठवडा इतिहासचा अभ्यास करायचा, तिसरा आठवडा चालू घडामोडीचा अभ्यास करायचा, चौथा आठवडा या ठिकाणी राज्यघटनेचा अभ्यास करायचा, पाचवा आठवडा या ठिकाणी साधारणतः अर्थशास्त्र याच्याशी संबंधित अभ्यास करायचा, सहावा आठवडा जे सामान्य विज्ञान म्हणतो आपण त्यांना त्याचा अभ्यास करायचा आणि परत या ठिकाणी सातवा आठवडा भूगोल, आठवा इतिहास, नववा, दहावा, 11 आणि 12. तर असं या ठिकाणी तुमचं 12 सकम 72. आणि रविवारी तुम्ही अजिबात अभ्यास करायचा नाही, रविवार हा फ्री ठेवायचा तुमच्या फॅमिली टाइमसाठी. रविवारचा थोडासा वेळ तुमच्या मुला मुलींना द्यायचा, तुमचे रविवारचे जे कामं असतात त्याला द्यायचं, ऑफिसचे काही बाकीचे कामं असतील त्याला द्यायचे. आणि जर कदाचित शनिवारी एखाद्या दिवशी तुमची मीटिंग असेल, तुमची मीटिंग पूर्ण तालुक्याच्या ठिकाणी गेली असेल, तुमचा दिवस गेला असेल, तर त्या शनिवारचा अभ्यास किंवा त्या गुरुवारचा अभ्यास रविवारी करण्यासाठी ठेवायचा आहे. विशेषतः रविवारी विशेषतः रविवारी जुन्या प्रश्नपत्रिका आणि सराव प्रश्नपत्रिका यांचा आपण अभ्यास करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त तुमचं रिव्हिजन होईल आणि तुम्हाला प्रश्नाचं स्वरूप कळेल. अशा पद्धतीने जर अभ्यास केला तर तुमचं सिलेक्शन हे हमखास फिक्स त्या ठिकाणी होणार आहे. आशा करतो या ठिकाणी तुम्ही घरकाम करून सुद्धा चांगल्या प्रकारे अभ्यास काय करू शकता, करू शकता. हा व्हिडिओ आपण या ठिकाणी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आपल्या OOAcademyचे रेग्युलर बॅच सुद्धा या ठिकाणी सुरू आहे आणि रेग्युलर बॅचची तुम्हाला या ठिकाणी मी ऑफर देतो. आता 15 ऑगस्ट निमित्त या ठिकाणी तुम्हाला 6 महिन्यासाठी एक विशेष ऑफर आपण देण्यात येत आहे. ती ऑफर जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी काय करायचं आहे, 8010457760 या नंबरवर कॉल करायचा आणि पटापट बॅच जॉईन करायची आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.